ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. असगोली येथील मोरीवर संरक्षक कटडा व रस्ता करा, गुहागर मनसेचे सार्वजनिक बांधकाम उपविभागाला निवेदन. गुहागरला तालुक्यातील असगोली येथील मोरीवर संरक्षक कटडा व रस्ता करण्यासंदर्भात गुहागर मनसेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम उपविभागाला निवेदन देण्यात आलं.
असगोली हे एक पर्यटन गाव आहे. या रस्त्यावर नेहमी पर्यटक तसेच गावातील व शेजारील पालशेत येथील वाहनांची ये जा चालू असते. या रस्त्यावर असलेली मोरी, त्याला कोणत्याही प्रकारचे संरक्षण नाही. त्यामुळे याआधीही खूप अपघात झालेले आहेत आणि रात्रीच्या वेळी काळोख्यामुळे अपघात घडण्याची शक्यता आहे. तसेच जून महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने या मोरीवरील डांबरी रस्ता वाहून गेला. त्यामुळे वाहन चालक आणि नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष घालून मोरीवरील संरक्षक कठडा, रेलिंग बसवण्याची व्यवस्था तसेच मोरीवरती डांबरी रस्ता लवकरात लवकर करावा, जेणेकरून नागरिकांची गैरसोय आणि अपघातांचा धोका टळेल. गावातील मोरीवरील वाहून गेलेला रस्ता आणि संरक्षक कटडा, रेलिंग बांधण्यासंदर्भात निवेदन असगोली गण उपतालुकाध्यक्ष अमित खांडेकर यांच्या माध्यमातून देण्यात आलं. या संबंधी चर्चा अभियंता स्वप्नील पाटील यांच्यासोबत करण्यात आली व लवकर याबाबत तरतूद करून रस्ता व संरक्षक कटडा बांधून देऊ असं सांगण्यात आलं. यावेळी गुहागर तालुका सचिव प्रशांत साटले, तालुका अध्यक्ष प्रथमेश रायकर, शहराध्यक्ष अभिजित रायकर, विभागाध्यक्ष दत्तात्रय गिजे हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.